भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवासंदर्भात 52 आठवड्यांच्या कालावधीमध्ये आझादी का अमृत महोत्सवाच्या निमित्ताने माझी वसुंधरा व स्वच्छ सर्वेक्षण 2022च्या अनुषंगाने शनिवारी 1 जानेवारी रोजी महापालिकेच्या वतीने सायकल रॅली काढण्यात आली. नेहरू मैदानात सुरू झालेल्या या भव्य सायकल रॅलीमध्ये महापौर चेतन गावंडे, सभागृह नेता तुषार भारतीय, गटनेता चेतन पवार, नगरसेवक संजय नरवणे, उपायुक्त नरेंद्र वानखडे यांच्यासह नगरसेवक आणि महापालिकेचे कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. नेहरू मैदानावर या भव्य सायकल रॅलीला सुरुवात करण्यात आली. राजकमल चौक मार्गक्रमण करत अमरावती शहराची हेरिटेज वास्तू परकोट येथे भेट देण्यात आली. त्यानंतर इतवारा मार्गक्रमण करत महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला हारार्पण करून जयस्तंभ चौक मार्गे महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला हारार्पण करण्यात आले. जयस्तंभ चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, इरविन चौक येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हारार्पण करण्यात आले आणि शिवटेकडी येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. माझी वसुंधरा या उपक्रमाअंतर्गत शिवटेकडी येथे स्वाक्षरी अभियान व हरित शपथ घेण्यात आली. नायलॉन मांजाचा वापर करू नये यासाठी स्वाक्षरी अभियान राबविण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण 2022 अंतर्गत विविध कार्यक्रमाचे आयोजन या दरम्यान करण्यात आले. मनपा शहराचे हृदयस्थान असून हृदयस्थानी असणाऱ्या संस्थेने सदर उपक्रम राबविल्यामुळे आनंद होत आहे. महानगरपालिकेने खूप चांगला निर्णय घेतलेला आहे, असे प्रतिपादन करीत सभागृह नेता तुषार भारतीय यांनी सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. सायकल चालविल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. येणाऱ्या काळात सदर अभियानाला गती देण्यात येईल. अमरावतीकर नागरिकांनी या अभियानासाठी पुढाकार घेणे गरजेचे आहे. पर्यावरण संवर्धनासाठी सर्व सामाजिक संस्थेने अमरावती शहरात विविध उपक्रम राबवावे. अमरावती शहरातील इतर विभागाने सदर अभियानामध्ये सहभाग घेणे अपेक्षित आहे. अमरावती शहराला स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी प्रत्येकाने आपला सहभाग नोंदविणे गरजेचे आहे, असे आवाहन करीत महापौर चेतन गावंडे यांनी यावेळी सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. गटनेता चेतन पवार यांनी सदर उपक्रम आयोजित केल्याबद्दल महानगरपालिकेचे कौतुक केले व सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. Vidarbha news bureau, Amravati.